मी असं कधीच कोणाचं समर्थन करणार नाही कोणत्या समाजाचं समर्थन करणार नाही मी जे कोणी पुरुष असतील जे सोशल मीडियावर जे महिलांविषयी बोलतायत एकामेकाच्या आई बहिणी तुम्ही काढताय तर हे एकदम साप चुकीचं आहे मग तो पुरुष कोणत्याही जातीचा असो तो पुरुष कोणत्याही धर्माचा असो ज्यावेळेस तुम्हाला तुमची वैचारिक पातळी एकदम खालच्या स्टेजला न्यायची असेल तर तुम्हाला काहीच बोलायचा अधिकार नाही आहे आणि तुम्हाला जर कायदाच समजत नसेल तर कायद्याच्या विरोधात ज्यावेळेस तुम्ही बोलता आणि ज्यावेळेस आपण आपल्या तक्रारी घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जातो तर मग आपण म्हणतो की नाही नाही आमच्या विरोधात तुम्ही गुन्हे दाखल करताय मग आज ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना कायद्यामध्ये बसवलं आणि महिलांना ते संरक्षण दिलंय त्या कायद्यामध्ये तो कायदा तुम्ही लोक म्हणजे स्वतःच्या बहिणीसाठी युज करता आईसाठी युज करता आणि दुसऱ्याच्या आई बहिणीवर लगेच तुम्ही करता योग्य आहे हे चुकीचं आहे असंही म्हणणं होतं तुम्ही ताई म्हणून आले असता मात्र हे पक्षाचं गळ्यात टाकून का ही वेळ का पक्षात पक्षाचं गळ्यात टाकून याच्यासाठी आलो कारण आम्ही पक्षाचे काम करतो ना आम्ही पक्षाचे जबाबदार व्यक्ती आहोत आणि पक्षाची जबाबदारी पार पडताना असं नाही की मी फक्त एक महिला ओबीसी ची आहे माझ्यासोबत मराठा समाजाचे पण पदाधिकारी आहेत असं नाही आहे ना जरी मराठा समाजाच्या आरक्षणाचा आणि मराठा समाजाच्या हितासाठी तुम्ही बोलताय तर आजपर्यंत मला तुम्ही सांगा की उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री कोणत्या व्यक्तीने सांगितलंय का आम्ही मराठ्यांना आरक्षण देणार नाही विषय दुसरीकडे महत्वाची गोष्ट अशी आहे पुरुषांवर आरोप करतात महिला सुद्धा पातळीवर जाऊन सोशल मीडियावर शिव्या देतात हो खरं हो तर मग महिला केव्हा शिव्या देतात तर तुम्ही महिलांना शिव्या देणार तर ती महिला कशी शांत बसणार आहे पण आत्मसन्मान आहे ना तिला एकदम डायरेक्ट तुम्ही सोशल मीडियावर किती लोक असतात अख्खा वर्ल्ड तुम्हाला बघताय त्या सोशल मीडियावर आणि त्या सोशल मीडियावर जर तुम्ही एखाद्या महिलेला गलिच्छ शिवी गाळ केली तर ती महिला शांत कशी बसणार आहे हा प्रकार मला असं वाटतं कारण मला विश्वास होता जर जरंगे की, की जर जरांगे पाटलांनी हा विषय सगळ्या त्यांच्या कार्यकर्त्यांना म्हणा किंवा त्यांच्या अनुयायांना किंवा त्यांच्या समर्थकांना जर सांगितलं तर नक्कीच हा विषय जर त्यांच्याकडून बंद झाला कारण नाण्याच्या दोन बाजू असतात एक बाजू किंवा एका हाताने कधीच टाळी वाजत नाही त्यांनी मान्य केलंय की असं होत आहे हो मराठात नाही सगळ्या बाजूने होतंय तर मी सगळ्यांना सुद्धा केलं मी आता तेच बोलतीये की नाण्याच्या दोन बाजू असतात जर तुम्ही एका हाताने टाळी वाजवता तर एका हाताने कधीच टाळी वाजत नाही मी जर कोणाला शिवी दिली तरच मला समोरचा शिवी देणार आहे तर मला असं वाटतं की यांच्यामार्फत जर मेसेज गेला त्यांच्या समर्थकांना तर तो म्हणजे तो विषय कुठेतरी थांबेल आणि समोरचा हे आपोप शांत बसेल